सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या युट्यूब चॅनलमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. आपल्या सगळ्यांनाच आजकालच्या धावपळीच्या जगात हेल्दी राहायचंय, हेल्दी खायचंय, परंतु या ऑफिसच्या धावपळीमुळे, कामाच्या गडबडीमुळे आपल्याला हेल्दी पदार्थ बनवायला, हेल्दी पदार्थ खायला वेळ मिळत नाही आणि मग आपण फास्ट फूडकडे वळतो. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी एक सोपी आयडिया सांगणार आहे की जी आयडिया करून तुम्ही तुमची रोजची चपाती, भाकरी जे काही तुम्ही खाता तेच हेल्दी बनवू शकता. त्यातूनच तुम्हाला कॅल्शियम, व्हिटॅमिन, मिनरल्स, प्रोटीन्स भरपूर प्रमाणात मिळणार आहेत आणि या चपाती भाकरीतून मिळणारे प्रोटीन्स, व्हिटॅमिन्स तुम्हाला वेगवेगळ्या आजारांपासून दूर ठेवण्यासाठी, तुमची प्रतिकारक क्षमता वाढवण्यासाठी मदत करणार आहेत. तर पाहूयात की आपली इम्युनिटी पॉवर वाढवण्यासाठी, आपली प्रतिकार क्षमता वाढवण्यासाठी, हेल्दी खाण्यासाठी आपण काय करायचं आहे, कशा पद्धतीने आपल्या रोजच्या जेवणालाच आपण हेल्दी बनवायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा काय करायचंय, मेथीदाणे घ्यायचे आहेत. मेथीदाण्याची मिक्सरला पावडर बनवायची आहे. त्याआधी मेथीदाणे तव्यावर भाजून घ्यायचे आहेत, हलकेसे भाजून घ्यायचे आहेत कमी गॅसवर, आणि नंतर हे मेथीदाणे मिक्सरमधून बारीक पावडर करून घ्यायची आहे मेथीदाण्याची. आणि ही मेथीदाण्याची पावडर तुम्हाला तुमच्या चपातीच्या पिठामध्ये, भाकरीच्या पिठामध्ये मिक्स करायची आहे आणि चपातीच्या पिठात, भाकरीच्या पिठात मिक्स केल्यानंतर त्याची चपाती किंवा भाकरी बनवायची आहे. अशी चपाती किंवा भाकरी चवीला देखील छान लागणार आहे आणि हेल्दी पावडर म्हणजे हेल्दी पदार्थ, हेल्दी औषध तुमच्या पोटात देखील जाणार आहे. मेथीदाणे हे अतिशय औषधी आहेत. मेथीदाण्यामुळे तुमच्या शुगरला कंट्रोलमध्ये ठेवण्यास, तुमचा डायबिटीस नियंत्रणात राहण्यास मदत होणार आहे, तुमची साखरेची पातळी नियंत्रणात राहणार आहे. त्यासोबतच तुमच्या शरीरात इन्सुलिन जे निर्माण होतं, जे साखरेला नियंत्रणात ठेवतं, ते इन्सुलिन बनण्याचं प्रमाण देखील वाढणार आहे. त्यामुळे तुम्हाला भविष्यात देखील डायबिटीस होण्याचा, मधुमेह होण्याचा धोका राहणार नाही. जर तुम्ही डायबेटिक असाल तर तुमची शुगर कमी होण्यास, साखर नियंत्रणात राहण्यास मदत होणार आहे. जर तुम्ही प्री डायबेटिक स्टेजमध्ये असाल तर तुम्ही डायबिटीसकडे जाणार नाहीयेत आणि तुमचं मेटाबॉलिझम देखील चांगलं होणार आहे, तुमचं डायजेशन चांगलं राहणार आहे. मेटाबॉलिझम आणि डायजेशन जर उत्तम असेल तर आपोआपच तुम्हाला वेट लॉस करण्यासाठी त्याची मदत होणार आहे. आणि असा हा हेल्दी पदार्थ आपल्या पोटात दररोज जाणार आहे आणि तोही रोजच्या चपाती भाकरीमधून. त्यामुळे मेथी दाण्याला तुम्ही तुमच्या चपातीच्या भाकरीच्या पिठामध्ये मिक्स करू शकता. यानंतरचा दुसरा पदार्थ म्हणजे जवस.
जवस देखील आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. जवस आपल्या हृदयाच्या आरोग्यासाठी आणि आपल्या सांध्यांच्या आरोग्यासाठी उत्तम समजलं जातं. जवसाच्या बिया दुकानात मिळतात, त्या तुम्ही तव्यावर भाजून त्याची पावडर करून मिक्सरला बारीक पावडर करून ती पावडर तुमच्या गव्हाच्या, ज्वारीच्या, बाजरीच्या पिठात मिक्स करून त्याची चपाती, भाकरी बनवली तर ती चवीला देखील अतिशय छान लागणार आहे. आणि जवस हे आपल्याला ओमेगा 3 फॅटी ॲसिड भरपूर प्रमाणात देतं. ओमेगा 3 फॅटी ॲसिड मध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट असतात आणि हे अँटीऑक्सिडंट आपल्याला कुठल्याही प्रकारच्या आजारापासून दूर ठेवण्यासाठी मदत करत असतात, आपली इम्युनिटी पॉवर वाढवत असतात, आपल्याला वृद्धत्वापासून दूर ठेवण्यासाठी, आपल्याला कायम तरुण ठेवण्यासाठी मदत करत असतात. त्यामुळे ही जवसाची पावडर तुम्ही अवश्य बनवून ठेवा आणि तुमच्या पिठात नक्की मिक्स करा. तुमच्या हृदयाचं आणि सांध्यांचं आरोग्य सांभाळण्यासाठी जवस आपल्याला मदत करत असते. यानंतरच्या तिसऱ्या बिया म्हणजे तिळाच्या बिया. तीळ देखील तुम्ही अशाच प्रकारे बारीक करून जर तुमच्या पिठात मिक्स केले तर त्याचा देखील तुमच्या आरोग्यासाठी छान फायदा होणार आहे. तीळ हे आपल्या हाडांच्या मजबूतीसाठी, हाडांच्या बळकटीसाठी उत्तम समजले जातात. त्यामुळे तिळाची पावडर देखील तुम्ही पिठात मिक्स करून ठेवली तर त्याचा तुम्हाला खूप छान फायदा होणार आहे. तीळ हे गरम मानले जातात, म्हणजे गरम गुणधर्म आहे तिळाचा असं मानलं जातं. त्यामुळे तिळाचा समावेश तुम्ही हिवाळ्यात तुमच्या आहारात नक्की करा. हिवाळ्यात ही पावडर तुमच्या पिठामध्ये नक्की मिक्स करा, त्याचे तुम्हाला छान असे रिझल्ट्स पाहायला मिळतील. यानंतरचा आणखी एक पदार्थ म्हणजे राजगिरा. राजगिरा हे ग्लुटेन फ्री असलेलं धान्य आहे, याच्यामध्ये ग्लुटेन नाहीये. ग्लुटेनची बऱ्याच लोकांना ॲलर्जी असते आणि ग्लुटेन टाळण्यासाठी बऱ्याच डायटिशियनकडून सांगितलं जातं. तर ग्लुटेन फ्री असलेलं हे एक धान्य आहे ज्याच्यामध्ये आपल्याला कॅल्शियम, व्हिटॅमिन, प्रोटीन्स भरपूर प्रमाणात मिळतात, भरपूर असे मिनरल मिळतात. आणि हे राजगिऱ्याचं पीठ किंवा राजगिरा मिक्सरवर बारीक करून तुम्ही तुमच्या चपातीच्या, भाकरीच्या पिठात जर मिक्स केला तर त्याचे खूप छान फायदे तुमच्या आरोग्याला मिळणार आहेत. आणि राजगिरा हे असं एक धान्य समजलं जातं की जे पूर्वीपासून आपले पूर्वज देखील या धान्य खाऊन आपले शरीर मजबूत करत होते. तर या राजगिऱ्याचा समावेश तुम्ही तुमच्या आहारात नक्की करायचा आहे. यानंतरचा आणखी एक पदार्थ म्हणजे शेवगा. शेवग्याची पावडर आजकाल सगळीकडे इझिली उपलब्ध होते. शेवग्याचा पाला कुठल्याही प्रकारचं इन्फ्लमेशन म्हणजे शरीरातली कुठल्याही प्रकारची सूज दूर करण्यासाठी उत्तम समजला जातो. शेवग्याच्या शेंगांमध्ये कॅल्शियम, व्हिटॅमिन आणि प्रोटीन भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे हाडांचं आरोग्य सांभाळण्यासाठी शेवगा उत्तम समजला जातो.
मेनोपॉज नंतर आपली हाडं हळूहळू कमकुवत होत जातात, तर ज्या स्त्रियांना मेनोपॉज नंतर हाडं कमकुवत झाली आहेत, सांधे कमकुवत झाले आहेत, त्यांना शेवग्याचा खूप छान रिझल्ट दिसून येतात. त्यामुळे मोरिंगा पावडर किंवा शेवग्याची पावडर जी बाजारात मिळते ती तुम्ही तुमच्या पिठात जर मिक्स केली आणि ते पीठ तुमच्या चपाती किंवा भाकरीसाठी वापरलं तर तुम्हाला त्याचे खूप छान रिझल्ट्स मिळणार आहेत. त्यामुळे शेवग्याचा समावेश देखील तुम्ही तुमच्या डाएटमध्ये, रोजच्या आहारामध्ये करणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर असे हे औषधी गुणधर्म असलेले पदार्थ तुम्ही सोप्या पद्धतीने आपल्या आहारात इन्क्लूड करू शकता आणि त्याचे फायदे आपल्या आरोग्यासाठी मिळवू शकता. असेच आरोग्यविषयक व्हिडिओज मी माझ्या चॅनलवर दररोज घेऊन येत असते. असेच आरोग्यविषयक माहिती देणारे महत्त्वपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.